Thermax गेटच्या समोर
तो भोंगा भोंगा तिकडे फिरव, भोंगा इकडे ना, आवाज बॅक करत असेल ना त्यांचा.
गेले चार दिवस थर्मॅक्सचे कामगार या ठिकाणी उपोषणाला, आमरण उपोषणाला या ठिकाणी बसले होते. आणि आजचा हा चौथा दिवस ज्याच्यामध्ये ऊन, वारा, पाऊस शिवाय डोक्यावरती मरण अशा पद्धतीतल्या परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी सर्वजण कामगारांना न्याय मिळेल अशा अपेक्षेने या ठिकाणी सर्वजण सकाळपासून बसलेलो आहोत. मला असं वाटतं सकाळपासून सुद्धा भाऊ अगदी ठाण मांडून गेट समोर बसलेले आहेत. त्यासाठी मनापासून एकदा कामगारांच्या कुटुंबियांतर्फे आणि या भागातल्या तर्फे मी तुमचा मनापासून धन्यवाद मानते, कारण अन्याय हा होत असतो, परंतु न्याय करण्यासाठी फार तुरळक लोक येतात आणि आजही अशी लोक या ठिकाणी आहेत हे पाहून मला या ठिकाणी अभिमान अभिमान वाटला. खऱ्या अर्थाने नाही, नंतर अंतर पडतं या विषयावर आमचा विश्वास नाही, परंतु ती तुमचा जर हेतू स्पष्ट आहे, तुमचा जर त्यांची निर्णय प्रक्रियेमध्ये तुमचं ठाम निश्चितता असेल तर आम्हाला तीस दिवसाच्या आत असं लिहून द्या. असं बोलल्या क्षणी त्यांनी आम्हाला आतमध्ये बोलावून देखील घेतलं, त्याच्यामध्ये बदल देखील केला आणि स्वतःहून ते बाहेर येऊन तो निर्णय समक्ष सर्वांच्या सांगतील असा त्यांनी सर्वांनी निर्णय घेतला. तर मला असं वाटतं आपण सर्वांनी त्यांचं या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे. आमचं कुठचाही हस्तक्षेप राहणार नाही. आणि या ठिकाणी या ठिकाणी thermax कंपनीतर्फे स्वतः सुनील कदम साहेब आलेले आहेत. मला असं वाटतं त्यांनी हा घेतलेल्या निर्णयासाठी आपण सर्वांनी त्यांचं स्वागत केलं पाहिजे. तुमचं हक्काचं असं परमनंट कुटुंब होईल आणि त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो. आणि मला असं वाटतं आपल्यातर्फे मॅनेजमेंट तर्फे जर कोण एक वाक्य बोलणार असेल त्यांना स्फूर्ती येईल तर एक वाक्य.
छत्रपती शिवाजी महाराज की.